नमस्कार श्रोते हो, आपण उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथाचे अभिवाचन करत आहोत. लेखक डॉक्टर वि. रा. आपटे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात केली आणि पहिला मंत्र, पहिली रुचा पाहिली. आज आपण पुढच्या रुचांकडे वळूया. कुर्वन्नेवेह कर्माणि जिजीविषेत शतसमाः एवं त्वयि नान्यथेतोस्ति न कर्म लिप्यते नरे. शतायुषी होण्याची गुरुकिल्ली, 100 वर्ष जगण्याची इच्छा धरून या जगात कर्तव्य कर्मे करावीत, एवढेच तुझ्या हातात आहे, दुसरे नाही. यावेळी कर्म माणसाला चिकटत नाही, बंधनकारक राहत नाही. मृत्यूलोकात कर्म कुणालाच सुटले नाही. कर्माशिवाय राहण्याचा प्रयत्न केला तरी ते चूकच ठरेल. कर्मयोगाचे तत्वज्ञान गीतेनेही सांगितले आहे. व कर्म करत करत एखाद्या योद्ध्यासारखे 100 वर्षे आयुष्य काढावे असे सांगितले आहे. कर्म अशासाठी की कर्माने आपल्यापुरते मिळवावे. वृद्धावस्थेतील बोजा दुसऱ्यावर शक्यतो टाकू नये. पत्नीविषयक कर्तव्ये संपली, मुले मुली शिक्षण घेतल्याने आपापल्या संसारात रमली, धनोपार्जन करू लागली, एक प्रकारे जबाबदारी संपली तरी कर्म सुटत नाही. इतर उपनिषदे याविषयी आणखीही सांगतात. कर्म मागे असले की निष्क्रियता येत नाही. त्या त्या कर्मात कुशलता मिळवावी. योगः कर्मसु कौशलम. इतकेच नव्हे, संन्यास धर्मात सुद्धा कर्म सुटत नाही. शंकराचार्यांनी आईचे क्रियाकर्मांतर तिचे मृत्यूनंतर स्वतः केले. संत रामदासांनी स्वतःचा नव्हे पण विश्वाचा संसार सावरण्याचे राष्ट्रीय कर्म केले. अनेक उद्ध्वस्त संसारांना आधार दिले. धर्म व राष्ट्र यांना रामकार्य करत करत आकार दिला व एक दिवस रामचरणी विलीन झाले. कर्म करत होते पण त्यात फलाशेने गुंतले नाहीत, म्हणजे कर्म चिकटले नाही. अगदी चांगले कर्मसुद्धा चांगले फल देते, मग तेही भोगणे आले. फलाशा धरू नये असे ध्येय म्हणून उत्तम, पण अवघड आहे. सामान्यांचा विचार केला तर एक उपाय सुचतो आहे, तो असा की सर्व बरी वाईट कर्मे अर्पण भूमिकेतून करावीत.
दिवसाची सर्व कर्मे कृष्णार्पण करावीत व संकल्प करून तुळशीमध्ये अर्घ्य सोडून द्यावे. म्हणजे कर्मफलाचे लिंपन होत नाही. आपण कोऱ्या पाटीसारखे राहतो. आपले मन शांत राहते, उद्विग्नता नसते. त्यामुळे आयुष्यास अर्थही असतो व वर्धन होते. अशी माणसे शतायुषी होतात. पुण्याचे अगदी अलीकडील उदाहरण म्हणजे श्रीयुत दी. ब. देवधर, क्रिकेटवीर. सेंचुरी काढणे हे ध्येय असतेच. आयुष्यात ते साध्य झाले. 100 वर्षांचा हा चालता इतिहास परवा पाहिला व फार समाधान झाले. त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते बहुमान मिळाला. हे पाहून तर त्यांनी सतत चौकार मारून एक षटकार ठोकला असे वाटले. तसेच उदाहरण 104 वर्षांचे धोंडो केशव कर्वे यांचे. भारतरत्न पदवीस पोचले. स्त्री शिक्षणासाठी त्यांनी या 104 वर्षांच्या कालातील क्षण क्षण खर्च केला. केलेल्या कार्याचा प्रचंड वृक्ष झालेला त्यांनी पाहिला. शेवटपर्यंत ते कार्यरत होते हे महत्त्वाचे, कारण तो त्यांचा ध्यास होता. केलेल्या कार्याबद्दल त्यांचे मनात आनंद, समाधान होते. त्यामुळे अंतिम कालसुद्धा कर्तव्याच्या पूर्तीचा, समाधानाचा होता. कृतार्थ ते जीवन. ऋचा तिसरी. असुर्या नाम ते लोका अंधेन तमसावृताः तांस्ते प्रेत्याभिगच्छन्ति ये के चात्महनो जनाः. तामसी आत्महत्या करतात आणि असुर म्हणजे दैत्य नावाचे लोक अंधकारयुक्त अशा तामस गुणांनी वेढलेले असतात. जे असे लोक आत्महत्या करतात ते मृत्यूनंतर त्या अंधारलोकी जातात, असा या रुचेचा अर्थ आहे. दैत्य म्हणजेच असूर्य लोक होत. ते तामसी, तापट, लोभी असतात. आपल्या स्वार्थाशिवाय अन्यांचे हित जाणत नाहीत. या ना त्या उपायांनी दुसऱ्याजवळ धन, दारा जे जे गुणसंपन्न असेल ते ते ओरबाडून घेऊन उपभोगणे एवढेच ते जाणतात. त्यांचे स्वभावात तमोगुण काठोकाठ भरलेला असल्याने ते द्वेष, मत्सर करतात. प्रसंगी उग्र बनून सात्विक माणसांचा छळ करतात. त्यांना ठारही मारतात. त्यांचा काहीही अपराध नसतो तरी त्यांचा जीव ते सहजपणे घेतात व आपला क्रोध शमवितात.
त्याने त्यांचे इप्सित पुरे होत असेल, पण ते तेवढ्यापुरते असते. पुन्हा तामस वृत्ती वाढतेच व जे केले तसे पुन्हा पुन्हा ते करू शकतात. अशा वेळी त्यांच्या इंद्रियांची उपभोगाची वृत्ती बळावते व ते क्षुब्ध मनस्थितीत आत्महत्याही करतात. त्यावेळी विचार नसतो व नंतर विचार सुचूनही उपयोग नसतो. त्यांची सर्व इंद्रिये क्षुब्ध असतात. अविचाराने व लोभाने त्यांचे मनादी इंद्रियांवर तामसभावाचीच लिप्तता असते. त्यामुळे त्यांना तिर्यक योनी मिळते. अशांत मनस्थिती शांत होण्यासाठी कैद्यास जशी अंधार कोठडीची सजा देतात, तशा प्रकारे तामसपणा कमी होण्यासाठी अशी स्वतःचीच हत्या करणाऱ्याला पृथ्वीपासून सुमारे 200 मैलांवरील अंधकाराच्या पट्ट्यात तो जात असावा. वेदापासूनच हा विचार आहे, जसे कर्म तसे फल. कर्म करण्याचे विचारपूर्ण स्वातंत्र्य असल्याने त्या कर्माचे फल त्याला तशा अवस्थेत भोगल्याशिवाय सुटका नसते. येथे आत्महत्याने येणारा मृत्यू व एरवी होणारा सामान्य मृत्यू यात काय अंतर आहे याचा विचार करू. मृत्यू मृत्यू वेगळा. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना अत्यंत कष्टदायक अशा 2 जन्मठेपा म्हणून तुरुंगात खडतर आयुष्य काढावे लागले. अंदमानात अशा अवस्थेत त्यांनी आपल्या मनाला फार जपले. शरीर पडले तरी चालेल, पण माझे मन मला शांत ठेवले पाहिजे. मन शांत असेल तर इतर स्थूल इंद्रिये पण शांत होतात. या शांत मनस्थितीत महाकाव्ये रचण्याएवढी मनःशांती मिळाली. या मनःशांतीच्या प्रयोगाने ते गांधी हत्येसारख्या कठीणतम अवस्थेत सुद्धा शांत मन ठेवू शकले. त्यांचे मनावरचे प्रयोग आदर्शच होत. त्याने त्यांना अमृततत्व मिळाले जणू. जीवनाचा पूर्ण उपभोग घेऊन इंद्रिय शांती केली. हा यज्ञच म्हणावयास हवा. त्यांचे जीवन कृतार्थ झाले. शेवटच्या दिवसात त्यांनी औषधे व रस वर्ज्य केले नव्हे, तर अन्न पाणी वर्ज्य करून त्या परब्रह्माकडूनच मृत्यू मागितला. हे अमृतमय जीवन होय. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी तर समाधीच घेतली. यात जीव, प्राण, चैतन्य, ज्ञान, कर्मसंचय व इतर सूक्ष्म भावना ब्रह्मरंध्रात ठेवली. Fourth vertical of cerebra.
पुढे रस आटून गेले. घन पदार्थ ज्या पंचमहाभूतातून आले त्यात ते विलीन झाले. हवेत हवा मिसळते तशी ही स्थिती जीवन अमृतमय झाले असे सांगते. अत्यंत दुर्मिळ स्थिती, पण योग्यांनाच शक्य. संत तुकाराम हे सुद्धा गरुड विमानी बसून वैकुंठवासी झाले. ही अवस्था नेहमीपेक्षा वेगळी. त्यांनी विष्णूकडून मृत्यू मागून घेतला. देहाचे कार्य संपले. आत्मतत्वास परम अवस्था आली. भेद निमाला. पुन्हा त्या कार्यासाठी प्राणाची आवश्यकता उरली नाही. इंद्रिये मनासुद्धा शुद्ध झाली. इच्छिले ते झाले. निरनिराळे मृत्यूचे प्रकार आपण पाहिले, पण सामान्य आत्महत्या वेगळी असते. त्या जीवाचे व देहाचे इंद्रिय शांतीत रूपांतर न झाल्याने वासनामय देहात अत्यंत अंधारमय तमाने वेढलेले असे जीवन अर्धवटपणे त्यांना भोगणे भाग पडते. यांना आपुले मरण पाहिले म्या डोळा हा तुकाराम महाराजास आलेला अनुभव येणार नाही. मनाच्या शांतीने मृत्यूवर मात करता येते व कर्तव्य कर्म करीत करीत तो जीव अमृतत्वाला पोचतो. एवढ्यासाठी पहिल्यांदा वर्णन केलेले शांतिवाचन ओम शांती शांती शांती. मन इंद्रियांच्या शांतीला फार महत्त्व आहे. ती मिळते तेव्हा जीवाला इच्छिले तेव्हा व इच्छिल तसा मृत्यू प्राप्त होतो व प्रकाश मार्गावर तो अमृताप्रत महाप्रवास करू शकतो. ओम शांती शांती शांती.